नमस्कार. चला आता आपण तिसरं पुष्प बघूयात. दोन पुष्पामध्ये थोडीशी तोंड ओळख झाली आपली, सूक्त म्हणजे काय आहे ते. परंतु ऋषींनी आपल्यासाठी काय काय आता मागितलेलं आहे आणि ते आपल्याला संसारी माणसाला सुद्धा, राष्ट्राला सुद्धा, समाजाला सुद्धा ते अतिशय उपयोगी आहे आणि आपल्या जीवनात कसा कसा बदल होत जातो हे श्रीसूक्त म्हणण्याने, ऐकण्याने, त्याचा विचार थोडासा आपण आज करूयात. पहिल्याच ओळीमध्ये आहे की हरि ओम हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्ण रजतस्त्रजाम. पहिल्याच ओळीमधला इतका अप्रतिम अर्थ आहे. आपल्याला वास्तविक इतक्या सगळ्यांचं हे जमणार नाही घ्यायला, पण आपण थोडं थोडं झलक त्याच्यावरती घेऊयात की ह्या त्याच्या ज्या रुच्या आहेत त्या रुचांमध्ये काय काय सांगितलेलं आहे. हिरण्यवर्णाचं वर्णन करताना ऋषींनी सांगितलं की आई जगदंबा ही कशी आहे, तर जसं सोनं हे तापवून जसं काढलं जातं, म्हणजे प्युअर शुद्ध सोनं म्हणतात त्याला, तशी तेजस आहे, ते तेजस तो तेजस वर्ण आई जगदंबेकडे आहे. आणि म्हणून त्यांना ती जी आहे ना, त्यांना इतकी तेजस्वी ती लक्ष्मी दिसली. म्हणजे प्रत्येक स्त्री कशी तेजस्वी असावी त्याचं ते आपल्याला उदाहरण देऊन सांगतात की गृहलक्ष्मी ही कशी असावी नेहमी, तर सामर्थ्यवान असावी, तेजस्वी असावी, अस्मितायुक्त असावी आणि आत्मगौरव म्हणजे आत्मज्ञान तिला असावं. अशी लक्ष्मी जी आहे ती हरित लक्ष्मी, म्हणजे हिरवे वस्त्र जरी तिने धारण केलेलं असलं तरी ऋषींना सांगायचं की मला तर ती नेहमी उत्साही आणखीन चांगली अशी हिरवीगारच दिसलेली आहे, असं ऋषींना ती दिसलेली आहे आणि ती खरोखरच खूप उत्साही आहे. अशी लक्ष्मीची मागणी त्यांनी केलेली आहे की ती सूर्यासारखी, म्हणजे सूर्यवर्ण जो आहे तो वर्ण कसा आहे बघा, आणि हरित वर्ण जो आहे त्या दोन्ही त्यांनी फरक समजवलेला आहे की ज्या वेळेला म्हणजे वर्ण कसा आहे तो कृष्ण हा सावळा वर्ण आहे, परंतु तो कसा आहे तर सतत सतत तेजस्वी आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याकडे सगळं जे तेज येत असतं ते येत असतं. तसं ते कसं आहे की ती यज्ञातून प्रकट झालेली आहे, यज्ञरूपी आहे ती, म्हणून ती त्यागरूपी आहे. नंतर तिच्याकडे तिथे महालक्ष्मीचं स्वरूपच मुळी यज्ञ स्वरूप असल्या कारणाने लोककल्याणाकरता ती वापरली जावी असं ऋषींना सांगायचंय. आणि त्यांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे की ती जी लक्ष्मी आहे ती कोणी कोणी लोककल्याणाकरता वापरली म्हणजे दान करायला शिकलं पाहिजे, ती कीर्तीने मिळवली पाहिजे, आपल्या सामर्थ्याने मिळवली पाहिजे, अशी लक्ष्मी ऋषींना अपेक्षित आहे आणि त्याची मागणी ते करतायत. जसं ज्ञानेश्वरांनी बघा, काहीही कीर्तीची त्यांना अपेक्षा नसताना विचारांचं दान देत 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 त्यांनी तो एक यज्ञ केला, ते यज्ञ स्वरूप होते.
लक्ष्मी ही नेहमी यज्ञ स्वरूप आहे, म्हणून दानाचं महत्त्व तिने खूप सांगितलेलं आहे. म्हणून जातवेदो लक्ष्मी, ही लक्ष्मी कशी आहे तर दान करायला शिकवते. आणि मग अनपगामिनी लक्ष्मी, अनपगामिनी लक्ष्मीचा खूप अतिशय सुंदर अर्थ आहे की ती अमृत स्वरूप आहे, नंतर अजरामर आहे. एकदा आली ना ती आपल्या, एकदा घरात तिला बोलवलं ना तर तिला परत जायला दरवाजा नाही, म्हणून ती अजरामर आहे. ती आम्हाला सर्व काही प्राप्त करून देते, परंतु ऋषी म्हणतात की तिची पण लक्ष्मी येण्याची पण लक्षणं आहेत, तिची लक्ष्मीची लक्षणं आहेत. म्हणजे एक पहिलं लक्षण आहे की ज्ञान आणि दुसरं लक्षण आहे की आत्मज्ञान. म्हणजे ज्ञान म्हणजे पुस्तकी ज्ञान किंवा अनुभव असं त्याला म्हणू आपण, ते सर्वांजवळ असतं. परंतु आत्मज्ञान, ऐश्वर, आत्मज्ञान म्हणजे कोणतं की मी आहे हे ऐश्वर, माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे खूप म्हणजे धन आहे, गाड्या आहेत, सर्व आहे, पण पलंगावरने आपण झोपलेले आहेत आणि आपण पडलो तर आपण पहिल्यांदा काय बघतो की मी आहे का नाही. म्हणजे मीच जे वैभव आहे ते आत्मवैभव आहे आणि म्हणून ते आत्मवैभव, आत्म्याचं वैभव ते ऋषींनी आपल्यासाठी मागितलेलं आहे. म्हणून ऐश्वर आहे, पैसा आहे, परंतु सद्गुण नाहीयेत, तर सद्गुणांचा पण साठा पाहिजे, औदार्य पाहिजे, जनकल्याणाकरता कामं केली गेली पाहिजे. हे जसं ज्ञानेश्वरांनी केलं तसं जनकल्याणाची कामं करता करता अलौकिक कर्म केली गेली पाहिजेत. म्हणून अलौकिक कर्माचं सुद्धा त्यांनी सांगितलं. काळाच्या ओघामध्ये साधी केलेली कर्म नष्ट होतात, पण आज तुकाराम, ज्ञानेश्वर, एकनाथांची जी कर्म आहेत ती आजपर्यंत काळाच्या ओघात गडप झालेली नाहीत. अशी लक्ष्मी, त्यांच्यासारखी लक्ष्मी. रघुकुळामध्ये तुम्ही विचार केला तर रघुकुळाचं पण लक्षात येईल की त्यांची पिढ्यानपिढ्याची लक्ष्मी जशीच तशी स्थिर आहे, कारण त्यांच्याकडे सद्गुण आहेत. दोषी माणूस असेल, व्यसनी माणूस असेल तर त्याच्याकडे लक्ष्मी टिकत नाही. म्हणून भौतिक सुख आपल्याला किती मिळेना, पण पारमार्थिक जे सुख आहे, आत्मसुख आहे, ते मिळवण्याकरता ऋषींचे आपल्यासाठी प्रयत्न आहेत. त्यांनी तसे प्रयत्न केलेत की माणसाला आत्मसुख मिळालं पाहिजे. ते आध्यात्मिक प्रकृतीवरती गेल्यानंतर मिळतं, त्याला भक्तीचा थोडा स्पर्श लागतो. आणि म्हणून त्यांनी आपल्याकरता सांगितलेलं आहे की लौकिकाकडून अलौकिकाकडनं जात असताना आपल्याला अविनाशी काही नकोय, तर आपल्याला स्थिर पाहिजे. म्हणून लक्ष्मी वैभव हे सुद्धा आपल्याला नाश पावणारं नकोय, आपल्याला हे घरामध्ये स्थिर असलेलं पाहिजे. त्यासाठी सद्गुण टिकवायचे आहेत. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ऋषींनी आपल्यासाठी मागितल्या. म्हणून अनपगामिनी लक्ष्मीचं खूप मोठं महत्त्व आहे. नमस्कार. आपण तिलाही करूयात आणि ऋषींनाही करूयात. वेळेकडे बघावं लागतंय आपल्याला.